आणि यानंतर Delhi तली बातमी आहे. Delhi त होणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी भाजपने कोणत्याही सत्तारूढ नगरसेवक किंवा त्याच्या नातेवाईकाला तिकीट न देण्याचा निर्णय घेतलाय. सर्व नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असून तरुणांचा प्रकर्षानं विचार होणार असल्याचं समजतंय. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. प्रशांत, भाजपची ही नवी खेळी कशाचं द्योतक म्हणायचं?
नम्रता, खरं तर देशातल्या राजकीय व्यवस्थेसाठी अत्यंत सकारात्मक अशी ही घडामोड म्हणावी लागेल, कारण अनेक पक्षांना कामासाठी तर कार्यकर्त्यांची गरज असते, पण निवडणुकीमध्ये तिकीट वाटपाची वेळ आली की अनेक पक्षांना तेच तेच नेते, तेच जुने चेहरे आठवत असतात. या सगळ्याला कुठेतरी फाटा देण्याचा निर्णय जो आहे तो भाजपनं घेतलेला आहे. Delhi मध्ये एप्रिल महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. इथं तीन नगरपालिका आहेत, महानगरपालिका Delhi शहरामधल्या. या तीनही नगर महानगरपालिकांच्या वरती भाजपचंच सरकार आहे आणि तरी देखील एक वेगळ्या पद्धतीचा, एक क्रांतिकारी म्हणावा अशा पद्धतीचा पद्धतीचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. काल परवाच भाजपच्या कोर कमिटीची या संदर्भात बैठक झाली आणि त्याच्यामध्ये पक्षाध्यक्ष अमित शाह यांनी स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत की जे विद्यमान नगरसेवक आहेत त्यांच्यापैकी कुणालाही आता परत तिकीट मिळणार नाही. सगळे नवीन चेहरे, फ्रेश चेहरे जे आहेत ते भाजपकडून या निवडणुकीमध्ये उतरवले जातील. एक चर्चा अशी देखील आहे की कदाचित आम आदमी पार्टी आणि काँग्रेसचं इथं मोठं आव्हान भाजपला मिळण्याची शक्यता आहे आणि म्हणून देखील हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण कारण काहीही असो, एक वेगळ्या पद्धतीचा निर्णय मात्र भाजपने घेतलेला आहे. आणि याच्या आधी गुजरातमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्री होते गुजरातचे, तेव्हा देखील अशा पद्धतीचा एक प्रयोग अमित शाह यांच्याच नेतृत्वात करण्यात आलेला होता, जो आता Delhi मध्ये रिपीट होताना दिसतोय. नम्रता.
प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे भाजप Delhi महापालिकेसाठी एक नवा प्रयोग करताना दिसतंय. आता त्यांना यश मिळतं का त्यामध्ये हे येणारा काळच ठरवेल.